रावेर मतदारसंघ म्हणजे पूर्वीचे भाजपचे दिग्गज नेते आणि सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात असणाऱ्या एकनाथ खडसेंचा गड. जळगाव जिल्ह्यात प्रामुख्यानं दोन लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. उत्तर महाराष्ट्रातील सर्वात चर्चेत असणारा मतदारसंघ म्हणजे रावेर मतदारसंघ. दिग्गज नेते आणि अनेक महत्त्वाच्या राजकीय घडामोडींमुळे रावेर मतदारसंघ नेहमीच चर्चेत असतो. तसेच रावेर मतदारसंघ म्हणजे एकनाथ खडसे आणि गिरीश महाजनांचा बालेकिल्ला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. भाजपमध्ये असलेल्या दोन्ही नेत्यांमध्ये ठिणगी पडली आणि हीच ठिणगी एकनाथ खडसेंच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील प्रवेशासाठी कारणीभूत ठरली. अगोदरपासून रावेर लोकसभा मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला. विरोधकांकडे भाजपला धोबीपछाड करण्यासाठी एकही मोठा चेहरा नसल्यामुळे भाजपचं वर्चस्व रावेरमध्ये कायम राहिलं. पण आताची परिस्थिती वेगळी आहे आणि याचा परिणाम आगामी लोकसभा निवडणुकांवरही होणार यात काही शंकाच नाही. रावेर मतदारसंघ म्हणजे पूर्वीचे भाजपचे दिग्गज नेते आणि सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात असणाऱ्या एकनाथ खडसेंचा गड. जळगाव जिल्ह्यात प्रामुख्यानं दोन लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. एक म्हणजे जळगाव आणि दुसरा रावेर लोकसभा मतदारसंघ. गेली अनेक वर्ष भाजपच्या तावडीत असलेला रावेर मतदारसंघात यंदाच्या निवडणुकीत मात्र चुरस दिसून येत आहे. एकनाथ खडसेंनी भाजप सोडण्याचा निर्णय घेतला आणि राष्ट्रवादीची वाट धरली खरी, पण त्यांच्या स्नुषा रक्षा खडसेंनी मात्र सासरेबुवांची साथ दिली नाही. त्यांनी भाजपसोबत राहण्याचा निर्णय घेतला. आगामी लोकसभेसाठी भाजपनं रक्षा खडसेंना उमेदवारी जाहीर केली आहे. पण महाविकास आघाडीनं मात्र अद्याप रावेरमधील आपला उमेदवार जाहीर केलेला नाही. तसेच जळगाव जिल्ह्यात एकनाथ खडसे आणि girish mahajan यांच्यातील राजकीय वैर हे कोणापासूनही लपून राहिलेलं नाही. त्यामुळे महाविकास आघाडीकडून कोणालाही उमेदवारी दिली तरी रावेर मतदारसंघात खरी चुरस ही भाजप नेते girish mahajan आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते एकनाथ खडसे यांच्यातच रंगणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील रावेर मतदारसंघात तब्बल 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये जामनेर, चोपडा, भुसावळ, रावेर, मुक्ताईनगर आणि मलकापूर या विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यापैकी भाजपकडे 2, शिवसेना शिंदे गटाकडे 2 आणि काँग्रेसकडे 2 मतदारसंघ आहेत. जामनेर म्हणजे भाजपचे संकटमोचक म्हणून कीर्ती असलेल्या गिरीश महाजनांचा मतदारसंघ. जामनेरमध्ये महाजनांचं वर्चस्व आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर भुसावळ मतदारसंघही भाजपकडे असून संजय सावकारे हे सध्या येथील आमदार आहेत. तर चोपडा आणि मुक्ताईनगर हे दोन्ही मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाकडे आहेत. चोपड्यात शिवसेना शिंदे गटाच्या लता सोनवणे आणि मुक्ताईनगरमध्ये शिवसेना शिंदे गटाचे चंद्रकांत पाटील आमदार आहेत. तसेच रावेर आणि मलकापूर येथे काँग्रेसचे आमदार असून रावेरमधून शिरीष चौधरी आणि मलकापूरमधून राजेश एकाडे आमदार आहेत.
मित्रांनो, रावेर मतदारसंघाचे वैशिष्ट्य म्हणजे रावेर लोकसभा मतदारसंघ हा केळी बागायतदारांसाठी प्रसिद्ध आहे. मध्य रेल्वेचं महत्त्वाचं स्थानक भुसावळ असून दीपनगर औष्णिक विद्युत केंद्र, आयुध निर्माण फॅक्टरी वरणगाव याच मतदारसंघात येतात. मराठी भाषेबरोबरच येथे मराठीची बोलीभाषा असलेली लेवा बोलीभाषा बोलली जाते. प्रसिद्ध कवी बालकवी ठोंबरे हे भादली तर कवयित्री बहिणाबाई चौधरी यांचे माहेर आसोदा याच लोकसभा मतदारसंघात आहे. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ, जामनेर, चोपडा, रावेर, यावल आणि बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर विधानसभा मतदारसंघांचा या मतदारसंघात समावेश होतो. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपतर्फे 2014च्या लोकसभा निवडणुकीत निवडून आलेल्या खासदार raksha khadse यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली होती. तसेच मोदी सरकारच्या काही योजनांचा आणि मोदी लाटेचा प्रभाव देखील मतदारसंघात पाहायला मिळाला. महत्त्वाचं म्हणजे रावेर लोकसभा मतदारसंघात लेवा समाजाचा प्रभाव पाहायला मिळतो. तत्कालीन भाजपचे नेते आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असणारे एकनाथ खडसे यांच्या पाठिंब्यामुळे तसेच जामनेर मतदारसंघातील मंत्री girish mahajan यांच्या प्रभावामुळे त्यांच्याबरोबर रावेर हा नेहमीच भाजपचा बालेकिल्ला राहिला आहे. त्यामुळे 2019मध्ये विद्यमान खासदार raksha khadse अगदी सहजरित्या मोठ्या मताधिक्यानं निवडून आल्या होत्या. या निवडणुकीत मात्र त्यांना तिकीट दिलं जाणार नसल्याच्या राजकीय क्षेत्रात चर्चा होत्या. पण अखेर भाजपनं रक्षा खडसेंना उमेदवारी जाहीर केली आहे. महाविकास आघाडीकडून मात्र अद्याप उमेदवार घोषित करण्यात आलेला नाही. आगामी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची इच्छा एकनाथ खडसेंनी व्यक्त केली होती. त्यानंतर एका कार्यक्रमात बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी लोकसभा उमेदवारी एकनाथ खडसेंना जाहीर केली होती. त्यानंतर रावेरमध्ये सासरे विरुद्ध सुनबाई सामना रंगणार अशा चर्चांना उधाण आलं होतं. अशातच प्रकृती अस्वास्थ्यामुळे आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरणार नसल्याचं खडसेंनी सांगितलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस आणि खडसेंच्या अशा तळ्यात मळ्यात भूमिकेमुळे रावेरमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार नेमका कोण याबाबत संभ्रम कायम आहे. त्यामुळे रावेर लोकसभेसाठी निवडणुकीच्या रिंगणात कोण उतरणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. 2019च्या लोकसभा निवडणुकीतील रावेर लोकसभा मतदारसंघातील प्रमुख उमेदवार रक्षा निखिल खडसे भाजप 6,52,212 मतं, डॉक्टर उल्हास पाटील काँग्रेस 3,18,740 मतं, तर नितीन प्रल्हाद कांडेलकर वंचित बहुजन आघाडी 88,108 मते. मित्रांनो, गेल्या अनेक वर्षांपासून जळगाव लोकसभा मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला आहे. अनेक वर्षापासून भाजपचे खासदार या ठिकाणी निवडून येत आहेत.
तसेच या ठिकाणी लेवा पाटील समाज अधिक आहे. एकनाथ खडसे हे लेवा पाटीदार समाज नेते असून या मतदारसंघात त्यांची घट्ट पकड पाहायला मिळते. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी त्यांनी राष्ट्रवादी पक्षाकडून इच्छुक असल्याचं सांगितलं होतं, पण त्यानंतर पुन्हा तब्येतीच्या कारणास्तव आपण निवडणूक लढणार नसल्याचं खडसेंनी सांगितलं. तर भाजपनं खडसेंच्या सूनबाई रक्षा खडसेंना उमेदवारी दिली आहे. अशातच आता महाविकास आघाडीकडून रावेर मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला सुटल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता sharad pawar रावेरमध्ये नेमका कोणता डाव टाकणार आणि कोणाला लोकसभेच्या रिंगणात उतरवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान रावेर लोकसभा मतदारसंघावर महायुतीच्या माध्यमातून भाजपनं दावा केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं देखील दावा केला आहे. आगामी काळात खासदार raksha khadse किंवा नुकत्याच भाजपमध्ये प्रवेश केलेल्या केतकी पाटील यांच्या देखील नावाची चर्चा आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून एकनाथ खडसे यांनी देखील इच्छा व्यक्त केली आहे. मात्र इंडिया आघाडीतर्फे उमेदवार जाहीर केले नसून इच्छुकांची संख्या खूप कमी आहे. सध्या या मतदारसंघात भाजपचं पारडं जड असल्याचं सांगितलं जात असून भाजपकडे आगामी निवडणुकीसाठी चांगले तुल्यबळ उमेदवार आहेत. मात्र इतर पक्षांकडून अजून कुणी समोर आलं नसल्याचं पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, raksha khadse हॅट्रिक करणार की sharad pawar त्यांचा पत्ता कट करणार? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओच्या अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.